सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Mumbai येथील आझाद मैदानावर राज्यातील हजारो अर्धवेळ परिचारिकांचे विविध मागण्यांना घेऊन बेमुदत धरणे आंदोलन सुरू असून त्यांच्या या आंदोलनाकडे प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप यावेळी आंदोलकांकडून करण्यात आलाय. राज्यातील हजारो अर्धवेळ परिचारिका पगारवाढ व सेवा भरतीची मागणी मान्य व्हावी घेऊन गेल्या काही दिवसांपासून आझाद मैदान येथे बेमुदत धरणे आंदोलनास बसले असून अद्यापही शासनाने या आंदोलनाची दखल घेतली नसून या आंदोलनातील कोणाचा जीव जाण्याची वेळ शासन पाहत आहे का, असा संतप्त सवाल यावेळी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आलाय. राज्यातील प्रत्येक जिल्हा परिषदेच्या अंतर्गत अर्धवेळ परिचारिकांची नियुक्ती करण्यात आली आहे. या परिचारिकांना शासनाच्या वतीने तुटपुंजा पगार म्हणजेच 3000 रुपये देण्यात येतो व अर्धवेळ परिचारिका म्हणून पूर्णवेळ काम करून घेतला जात असल्याने पगारात वाढ व्हावी, रितसर प्रशासनाच्या वतीने ओळखपत्र गणवेश देण्यात यावा, त्याचप्रमाणे सेवा भरतीची मागणी मान्य करावी ह्या विविध मागणीला घेऊन राज्यातील nashik, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, जळगाव, रायगड, पुणे, अमरावती, अकोला, नागपूर आदी बहुतांश जिल्ह्यातून हजारोंच्या संख्येने अर्धवेळ परिचारिका धरणे आंदोलनास आई संघटना व बहुजन क्रांती सेनेच्या नेतृत्वात 14 जुलै 2025 पासून मुंबईच्या आझाद मैदान येथे ते धरणे आंदोलन करीत आहे. शासनाच्या वतीने आंदोलनाची दखल घेतली जात नसल्याने अर्धवेळ परिचारिका महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात प्रचंड संतोष पसरलाय. आझाद मैदानावरून जागर जनस्थानकरिता ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मुंबई.
आज 4 दिवसापासून या अर्धवेळ स्त्री परिचारिका ज्या महिला आहेत त्या इथं आंदोलनासाठी आलेल्या आहे. आज पर्यंतही ह्या महिलांची कुणीही दखल घेतलेली नाहीये. आज 60-60 50-50 वर्ष झाली ह्या महिलांना काम करून, अक्षरशः 100 रुपये रोजानी ते काम करताय. आता 3000 रुपये त्यांना महिन्याला पेमेंट भेटतोय. 3000 मध्ये काहीच होत नाहीये. त्याच्यामध्ये अर्ध्या महिला ह्या निराधार आहे, कोणी विधवा आहे, त्यांनी कसं त्यांचं जीवन जगवायचं आणि सरकार एवढा कसा झोपला आहे, सरकारला का जाग येत नाहीये? एकीकडे सरकारने लाडकी बहीण योजना चालू केली आणि ह्याही महिला आपल्याच महाराष्ट्रामधल्या आहे, मग यांना का त्यांनी योजना ती त्यांना कुठल्या सरकारी योजना पण भेटत नाही, प्लस त्यांची वाली कुठली दखल घेतल्या जात नाही, त्यांचा पगार वाढही होत नाही. त्यांना फुल टाइम कामावर करण्यात यावं आणि त्यांचा पगार वाढ कमीत कमी 21,000 रुपये त्यांना पगार द्यावा.
जळगाव जिल्ह्याचे अध्यक्ष आहे. आम्ही अर्धवेळ परिचारिका म्हणून काम करतो. आम्ही जिल्हा परिषदच्या ऑर्डरी असल्या तरी करतात. आयुक्तवाल्यांकडे आम्ही दखल द्यायला गेलो आणि तुमची माग, तुमचा उल्लेख कुठेही नाहीये, तुम्ही कुठून काम करता हेच आम्हाला अंधारात ठेवलेलं आहे. आम्हाला जिल्हा परिषदच्या ऑर्डरी असताना सुद्धा यांना माहीत नाहीये. सरकार असं कसं अंधारात आहे याचा आम्हाला उल्लेख पाहिजे आणि आम्हाला 21,000ची मागणी पाहिजे. आमच्या महिला बाकीच्या दगावल्या. मागच्या वर्षी आंदोलनात एक महिला इथेच दगावली, तरी आमची दखल घेतली गेली नाही. आता सुद्धा आमच्या दोन महिला आजारी आहे. आम्ही सुद्धा आज 4 दिवसापासून इथे आजारी आहे, तरी एकही कोणी येऊन नाही राहिले इथे.
नमस्कार. ह्या अर्धवेळ स्त्री परिचारिका महिला या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे आणि यांना 3000 इतकाच पगार दिला जातो आणि 3000मध्ये यांचा प्रपंच चालेल कसा याचा देखील विचार या राज्य सरकारने करण्यात यावा. आणि हे विभाग जे आहे अर्धवेळ स्त्री परिचारिका विभाग हे ग्रामविकास मंत्र्यांकडे जातं, तर ग्रामविकास मंत्र्यांना देखील आमचे हात जोडून विनंती आहे की मायबाप सरकार या बहिणींचा तुम्ही विचार करा आणि 3000मध्ये यांचा प्रपंच चालत नाही. 3000मध्ये याच्यामध्ये निम्म्याच्या वरती महिला या विधवा महिला आहेत, यांचा देखील विचार करण्यात यावा. आणि या 60 वर्षापासून या महिला काम करत आहे, तर या महिलांना देखील तुम्ही कायमस्वरूपी कामावर करण्यात यावं अशी मागणी आम्ही आई संघटनेच्या वतीने या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी करत आहोत. तर हात जोडून आमची कळकळीची विनंती आहे की या महिलांना तुम्ही विचारात घेऊन न्याय द्यावा. एका बाजूला तुम्ही लाडकी बहीण योजना चालू करताय, खूप आनंदाची बाब आहे, तुम्ही महाराष्ट्रातल्या बहिणींना न्याय देत आहात आणि याच बहिणींना काय घोडं मारलेला आहे, या बहिणींना का वंचित ठेवल्या जात आहे, यांच्याकडून काबाड कष्ट करून घेत आहात, तर यांना देखील त्या हिशोबाने काम द्यावं अशी हात जोडून विनंती करत आहे. आणि या बहिणींचा देखील विचार तुम्ही कराल आणि या बहिणींना न्याय द्याल अशी अपेक्षा तुमच्या समोर आम्ही संपूर्ण करतो.